नमस्कार, Marathi Maharashtraमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. लोकसभा झाल्या लगेचच विधानसभासुद्धा, आणि विधानसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं आहे की महाराष्ट्रामध्ये नेमक्या काही घडामोडी घडलेल्या आहेत. आता या सगळ्या गोष्टींवर बोलायला नको, कारण महायुतीकडं भरघोस असं यश आलेलं आहे आणि बहुमताच्या पुढे आकडा जो आहे तो महायुतीकडे आहे. सरकार पुढच्या दोन दिवसांमध्ये स्थापन होईल. मात्र महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असतील, नवा असेल की या तिघांपैकी कोणी असेल, या सगळ्या गोष्टी आहेत. आता बीडमध्ये चर्चा केली जाते आहे पालकमंत्री कोण असतील आणि मंत्रिपद कोणाकडं असतील. पूर्वीपासून मुंडे घराण्याकडं मंत्रिपद आहेतच, दुसरीकडं प्रकाश सोळंके हे सुद्धा विजयी झालेले आहेत आणि ते सुद्धा चेस्ट आहेत, त्यांच्याकडे जाणार आहे का हे आपण बोलणार आहोत. माझ्यासोबत सुरेश अण्णा धस आहेत, विचारणार आहे. अण्णा, तुमचा भरघोस मतांनी विजयी झालेला आहे, मात्र आता सरकार कसं बनेल किंवा मग पालकमंत्री कोणाकडे असेल या संदर्भात चर्चा केली जाते. तुमची काही तिकडं चर्चा झाली आहे का मंत्रिमंडळाच्या बाबतीमध्ये सरकार स्थापन झाल्यानंतर?
नाही, आत्ता अजून सरकार स्थापन झालेलं नाही. मला असं वाटतं की आता फार क्लिअर मॅन्डेट हा महाराष्ट्रातील जनतेनं या ठिकाणी दिलेला आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी ही जी महायुती लढली, आणि संग्रामजी तुम्हाला आठवत आठवत असेल की माझ्या प्रचारात मी स्वतः म्हणलं होतं की मविआ अंडर हंड्रेड असेल किंवा अंडर सेवन्टी फाय असेल, तर मी भाषण केल्याच्या नंतर बऱ्याच जण असं म्हणले होते की बाबा हे असं कसं काय बोलताय, पण मला हे माहीत नव्हतं की ते अंडर फिफ्टी येईल, एवढे खाली त्या ठिकाणी गेलेली आहे. आणि मी ही त्याची कारणं मला वाटतं सभेमध्ये सुद्धा सांगितली होती की मविआमधलं झालेलं जागेचं वाटप, त्रेधारीपीठ, अनेक ठिकाणी दोघांनी उमेदवार जाहीर करणं, त्याच्यानंतर आज जागेच्या आलटापलटी आणि ज्या पद्धतीनं त्यांच्यामध्ये आरडा ओरडा जो सीट्सच्या बाबतीत झालता, विशेषतः विदर्भाच्या जाग्यांच्या बाबतीत झाला होता, मुंबईच्या जागेच्या बाबतीत झालता, त्याच्यामुळं मी अगोदरच म्हणलं होतं आणि त्याप्रमाणे ते झालेलं आहे. आता हे मविआपैकी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांची आणि उद्धव साहेबांची शिवसेना यांना जनतेनं साफ नाकारलेलं आहे. आणि विशेषतः विदर्भामध्ये तर आम्हाला भाजपाला यश मिळालेच महायुतीला, पण मराठवाड्यातही मिळालं, उत्तर महाराष्ट्रातही आणि पश्चिम महाराष्ट्रातही विशेष आहे की बाबा पूर्ण क्लिअर दिलंय. आणि जेवढे साखर कारखानदार आहेत म्हणजे साखर सम्राट, मला वाटतं सगळेच्या सगळे जनतेने झोपवले. त्याची काही कारणं बी आहेत की अतिशय चांगले निर्णय मोदी सरकारने इथेनॉलच्या बाबतीमध्ये घेतले. म्हणजे ज्या ज्या निर्णयामुळं पूर्वी अटलजी पंतप्रधान असताना पाच टक्के इथेनॉल मिसळण्याची त्या ठिकाणी परवानगी दिली होती आणि ती मागणी मला वाटतं तत्कालीन म्हणजे मुंडे साहेबांनी केली होती.
जी
त्याच्यानंतर कोणी काय मागणी फारसं करत नव्हतं. एक गडकरी साहेब त्याच्यावरती बोलत होते आणि मग नंतर दहा वर्षामध्ये मनमोहन सिंग साहेबांचं सरकार होतं, त्यांनी वन पर्सेंटसुद्धा वाढवण्याचा निर्णय घेतला नाही.
जी
पवार साहेब स्वतः कृषी मंत्री होते, त्याही कालावधीमध्ये काही निर्णय झाले नाही. पण आता गडकरी साहेबांनी, अमित शहा साहेबांनी आणि देशाच्या पंतप्रधानांनी हा अतिशय म्हणजे जो ऐतिहासिक निर्णय आहे, बावीस टक्के पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळण्याचा निर्णय केला. कारखान्यांना पॅकेजेस मोठ्या प्रमाणावरती दिले. सहकाराचं आता फार काही काम केंद्र सरकारला करायचं आहे अशा प्रकारचे निर्णय घेतले. पण तरीसुद्धा या साखर पट्ट्यामधले विशेषतः काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते मंडळी ही सततच केंद्र सरकारला दोष देत होती की केंद्राने असं नाही केलं, केंद्र आज फसवतंय, अमकं करतंय. अरे बाबा, तुम्ही कोट्यवधी रुपयाचे प्लांट इथं इथेनॉलचे लावताय, त्याच्यावरती मोठ्या प्रमाणावरती पैसा कमवताय. त्याच्यानंतर म्हणजे विजेचा जो पैसा येतोय कोजनचा, तोही मोठ्या प्रमाणावरती येतोय. पण तरी बी तुम्ही खोटं बोलता, लोकांना दर चांगले देत नाहीत, चारशे रुपयांनी पाचशे रुपयांनी एवढा फरक जो दिसतोय, याच्यामुळं ह्या कारखानदारांना ही मस्ती आलेली आहे आणि ही मस्ती जिरवली पाहिजे असं मला वाटतं एक ह्या ऊसाच्या पट्ट्यातल्या शेतकऱ्यांना वाटलं आणि त्या शेतकऱ्यांनी सरसकट कारखानदार, तुम्ही कोल्हापूरच्या दहाच्या दहा सीट भाजपा महायुतीच्या आहेत आणि इकडं राजेश टोपे साहेबांचा सुद्धा पराभव झाला आहे.
जी
म्हणजे हे जे कार साखर कारखान्याची लाईन आहे, या साखर कारखान्याच्या लाईनमध्ये सुद्धा महायुतीला प्रचंड असं यश मिळालेलं आहे, एकतर्फी यश मिळालेलं आहे. आणि हे इतकं खतरनाक आहे की अगदी साध्या साध्या उमेदवारांनी मोठमोठे लोक त्या ठिकाणी पराभूत केलेले.
जी नाही नाही महाराष्ट्रामध्ये तुम्ही आताच सांगितलं की महायुतीला फार यश मिळालेलं आहे. मात्र एकीकडं महाविकास आघाडीच्या लोकांकडून काही जे काही उमेदवारांना मिळाली मतं आहेत त्यांचे जे काही पोस्टर्स असतील किंवा मग त्यांच्या आकडेवारी असेल ही जाहीर केली जाते आणि हे कसं काय घडलं आहे किंवा मशीनमधून काही घोटाळे झालेत का असं म्हणलं गेलं आहे, मग काय याच्यावर काय बोलायचं आहे?
हे पहा, आता मशीनचा घोटाळा आणि हे आता ह्या विषय राहिला आहे का हो? हे सुप्रीम कोर्टापर्यंत गेलेलं प्रकरण आहे. सुप्रीम कोर्टाने सुद्धा क्लिअर ठरवलं, सगळं झालं. आता ज्यावेळेस तुमची सत्ता येते मग तुम्ही असं का म्हणाला नाही की आम्ही लोकसभेच्या निवडणुकीत मव्य आणि घोटाळे केले म्हणून आम्ही निवडून आलो, असं काही ते म्हणालेत का?
अहो काय सपाटून मार खाल्ल्याच्या नंतर कशाला नावं ठेवायचं, तर मग ई व्ही एम मशीनकडे बोट दाखवायचं. ते दिवस संपले. आणि मला वाटतं आता पुढच्या दोन हजार एकोणतीसची निवडणूक तर ई व्ही एम सुद्धा राहणार नाही.
जी.
दोन हजार एकोणतीसला कदाचित आपल्या मोबाईलवरती आपला थंब लावून आपल्या मतदारसंघाचा क्रमांक, त्याच्यानंतर मतदार भाग क्रमांक, तुमचं मतदार यादीतलं नाव, असं काही टाकून डायरेक्ट मोबाईलमध्येच मतदान करता येईल आणि ते मतदान जे आहे ते डायरेक्ट तिथं पोहोचेल.
मतदान होईल.
म्हणजे तुम्हाला भूत यंत्रणेची गरज राहणार नाही, तुम्हाला कशाची आवश्यकता राहणार नाही, असं मला वाटतं. माझं मत आहे वैयक्तिक. दोन हजार एकोणतीसला तुम्ही काय ई व्ही एमकडून पुन्हा म्हणजे तुम्ही आता आपण म्हणतो एकविसाव्या शतकाकडे वाटचाल अमुक टमुक, आणि तुम्ही पुन्हा मागं चालता का दोन हजार बारामध्ये निघा, असं कुठं असतंय का?
जी जी.
आता तो विषय संपलेला आहे.
बरोबर. मला असं दुसरं म्हणायचं आहे की हा मग विजय नेमका कशाचा आहे महायुतीचा, कशाला मिळाला आहे? मग फार पूर्वी आमच्या काळामध्ये पाच सहा वर्षांमध्ये फार फोडाफोड्या झाल्या पक्षांच्या, इकडे तिकडे फोडाफोडी झाली, त्याच्यामुळे लोष मतदारसंघामधल्या आणि महाराष्ट्रातल्या लोकांचा होता, तरीसुद्धा इतकं मॅन्डेट कसं काय मिळालं, हे कशासाठी झालं आहे, कोणतं यश आहे?
हे काय आहे की तो जो रोष होता पक्ष फोडाफोडीचा, पक्ष आता हे बघा, काँग्रेस पक्षाने सततच पक्ष फोडले, कोणाला जिवंत ठेवलं त्यांनी? पवार साहेबांनी नाही का सगळे पक्ष फोडत फोडत आणले. ठीक आहे, त्यांचा पक्ष फोडला, उद्धव साहेबांचा पक्ष <clears throat> फोडला. एक राग लोकांच्या मनामध्ये जो होता तो लोकांनी मला वाटतं लोकसभेला काढून घेतला.
जी.
ते तर राग होताच. दुसरं तुम्ही पाहिलं होतं आंदोलन इकडं चालू होतं, आंदोलनाची सुद्धा प्रचंड तीव्रता होती आणि त्या रागामध्ये लोकांनी जे आहे ते भाजपाला पराभूत करायचं किंवा त्याच्या मित्र पक्षाला पराभूत करायचं म्हणून मतं जे आहे ते तिकडे दिली. आणि पुढं जे आहे ते मला वाटतं मविआ लोकसभेमध्ये जे त्यांचं चोपन्न हजार साठ हजार फुटावरती विमान गेलं, ते विमान मला वाटतं त्यांचं खाली आलंच नाही त्यांच्या मनात. त्यांना मतं कोणामुळे मिळाली होती, कोणत्या रागामुळे मिळाली होती, आंदोलनामुळे मिळाली होती का, हे सगळ्या गोष्टी ते विसरून गेले. त्यांना वाटलं हम करायचं काय आहे, आता काय जनतेचं मत आमच्या बाजूला आहे, कोणी उमेदवार कुठं दिला <clears throat> तरी चालतोय, आणि कोणती जागा कोणी लढवायची, काय लढवायची, काय यांची अवस्था. इकडे प्रवेश एकाला द्यायचा, उमेदवार दुसराच करून टाकायचा.
जी.
अहो याच्यामध्ये लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त होत आहेत. याच्याकडे मला वाटतं <coughs> मविआच्या या तीनही प्रमुख पक्षांनी लक्ष दिलं नाही की तुम्ही काय करताय, सखारामला प्रवेश देता, तुकारामला तिकीट देऊन टाकता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अरे बाबा, पण त्या सखारामच्या आयुष्याचं काय झालं?
जी.
हां, त्याचं वाटोळं करून टाकलं ना तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे जे दलबदल इकडच्या पक्षाचा माणूस घ्यायचा एका पक्षाने, समजा राष्ट्रवादीने घ्यायचा, आणि तोपर्यंत ह्यांनी शिवसेनेने युटी म्हणजे उद्धव साहेबांच्या शिवसेनेने तोपर्यंत लगेच ए बी फॉर्म दुसऱ्याला देऊन टाकायचं, असे अनेक प्रकार सगळीकडे घडली. त्याच्यामुळं लोकांचा यांच्यावरचा पूर्णपणे विश्वास उडाला आणि भाजपा आणि मित्रपक्ष शिवसेना शिंदे साहेब दादांचा बरंच मला वाटतं विचाराने काम झालं, अतिशय शांत डोक्याने काम झालं आणि जागाची आलटापलटी असतील, काही ठिकाणी उमेदवाराची आलटापलटी असेल, हे सुद्धा मला वाटतं अतिशय स्मूथ या तीनही पक्षांनी केलं. आणि त्यातल्या त्यात मला वाटतं भाजपाने खूप चांगली समजदारी याच्यामध्ये घेतली आणि त्याचा परिणाम हे दिसला. आणि लोकांना काय वाटलं की, आणि एक दहा टक्के वोटर असा बी असतो संग्रामजी, की केंद्र सरकारमध्ये ज्याची सत्ता आहे राज्य त्याच्याच हातामध्ये दिलं पाहिजे, हे दहा टक्के वोटरची मानसिकता असते.
हम्म. बरं. जी.
आणि लोकसभेला एवढा मोठा क्षोभ वगैरे होऊन सुद्धा एक दीड टक्का अर्धा टक्का एवढ्याच मताचा फरक हा भाजपा आणि मविआ याच्यामधला होता.
हम्म, हम्म.
तर तो टेन पर्सेंट वोटर जर इकडं बाजूला सरकला तर मग ते रिझल्ट काय येणार, त्या पद्धतीने हे रिझल्ट आलेले आहेत. आपण साधारणतः असा विचार करतो की बाबा पंचायत समिती ज्याच्या ताब्यामध्ये आहे तर गाव विचार करताना काय करतं की अमुक अमुक एका व्यक्तीच्या ताब्यामध्ये पंचायत समिती आहे, तुम्ही असं करा की आपली गावची ग्रामपंचायत तिकडंच देऊन टाका, असा साधारणतः विचार हा जनता करते.
जी.
त्याप्रमाणे जनतेने हा विचार केला.